तर आज पार्सल आले, आरू आणि पप्पा है ना, दोघांनी जाऊन आणलं. नीट फाड बाबा. अगं आरू माझ्याकडे पार्सल लय गडबड होते ना पार्सल फाडायला.
तसं नाही.
हा.
कोण ते असं कात्रीनं कापत बसा, डायरेक्ट फाडायला.
हां, तर आरूच्या मावशीनं आपल्या पिलांसाठी पाठवलेले आहे काय, पेडिग्री.
दोन आहे.
काय आहे ते खोल बघू. खोल पूर्ण. तर आरूच्या मावशीनं पाठवलं आहे गाऊन म्हणायचं, नाईटी म्हणायचं, काय म्हणायचं ते म्हणा. हां, उंचीला आहे. वा, डिझाईन बघ ना, मस्त आहे. तो दाखव खोलून. असं खालनं खालनं पकड. हां, लाव बघू अंगाला. <laughs> अरे बाळा माझं सगळं ऐकते. <laughs> छान आहे का? अजून एक तिकडे एक पार्सल आहे, त्यात एक काय आले बघ. फाडायचं त्यांना. काय खरं नाही पोरग, फाडायचंच. वर धरलायस पॅकेट आणि कसं फाटेल ते. हां, खोल. तर परवा ज्या ताईने आपल्याला नथी वगैरे पाठवल्या ना, तर त्याच ताईनं पुन्हा एकदा एक मंगळसूत्र पाठवलेलं आहे. हे मंगळसूत्र एवढं सुंदर आहे, दिसता क्षणीच कळतंय. थांब थांब, सोड सोड तू गुताळा सुतळा करून. तर हे बघा, हे मंगळसूत्र
सोनं आहे, सोनं.
किती सुंदर आहे बघा. तर ज्या ताईने हे मंगळसूत्र पाठवलेलं आहे त्या ताईंचा नंबर जो आहे तो मी पुढे जाऊन स्क्रीनवरती देत आहे. कोणाला जर आवडला असेल डेली वेअरसाठी किंवा बाहेर कुठं जाता येता, एकदम साधं सोपा असा लुक आपला असतो ना, त्याच्यावरती खूप छान दिसेल. मी तर घालून दाखवेनच, पण जर कुणाला पाहिजेला असेल तर ती ताई स्वतः घरात बनवते, खूप मेहनत घेते, तर तिला फोन करून हे ऑर्डर करू शकता. आणि गाऊन आणि पेडिग्री ज्या ताईंनी पाठवलेले आहे तर त्या ताईंचंसुद्धा मनापासून आभारी आहे. गाऊन तिचा व्यवसाय होता पण तिने तो बंद केलेला आहे आता. मला माहीत नव्हतं, फक्त ती पेडिग्री पाठवणार हेच माहीत होतं. पण जेव्हा सगळं पाठवून झाल्यानंतर तिनं मला सांगितलं की मी तुझ्यासाठी नाईटी पण पाठवत आहे. असो, खूप मनापासून पुन्हा एकदा आभारी आहे. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? आज तुम्हाला रुटीन शेअर करणार नाही, कारण प्रचंड ताईंच्या कमेंट होत्या की सेवेबद्दल सांग. येणार जो आहे आपला स्वामी प्रकट दिन, तोपर्यंत कोणती कोणती सेवा करायची, काय काय करायचं ताई, थोडंसं डिटेल्समध्ये सांग. तर त्या ताईंसाठी खास मी हा व्हिडिओ बनवत आहे. काय उन्हाचं बसू वाटत नाही, आज रविवार नुसता वैताग आणलाय तिघांनी. ती दिदी गेलेली आहे स्कूलला तिच्या क्लासला, पण ही तिघं जे आहेत ना नुसती भटकंती सुरू आहे, आडून आडून पुरं झाले. तर हे बघा, 31 तारखेला स्वामी प्रकट दिन आहे. तर तुम्हाला ह्या दिवसामध्ये 7 दिवसाचं पारायण जे आहे स्वामींचं ते एकदम आरामात जमेल. 7वा दिवस आला पाहिजे, या दिवशी तुम्हाला 7वा दिवस आला पाहिजे. त्या हिशोबानं तुम्ही स्वामींचं पारायण जे आहे ते करू शकता. जर तुम्ही 25 तारखेला जर सुरू केलं तर तुम्हाला इथं 7वा दिवस येईल, म्हणजे येईल. अशा पद्धतीनं तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. पहिली गोष्ट, गुरुचरित्र पारायण सुद्धा तुम्ही याच्यामध्ये करू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही सोमवार मंगळवारपासून गुरुचरित्र पारायण जे आहे ते करू शकता. कमेंट कालच्या अशा होत्या की ताई पुढच्या शुक्रवारी, म्हणजे आता जो येणारा शुक्रवार जो आहे ना त्याला अमावस्या आहे, मग माझं उद्यापन येत आहे, तो काउंट करायचा का न करायचा, काय करायचं? तर तो काउंट करायचा. उद्यापन असेल तर उद्यापन बिनधास्त तुम्ही करून घ्या. का सांगते, कारण संध्याकाळी जवळजवळ 7:56 म्हणजे 8 वाजल्यापासून अमावस्या सुरू होणार आहे, त्याच्या आधी सगळं तुम्ही करून घ्या. आणि मेन अमावस्या कधी धरायची असते, कधी पण सांगते, हा जो गोल दिसत आहे ना, मग पौर्णिमेचा असू दे किंवा अमावस्याचा असू दे, हा ज्या दिवशी असेल ना त्या दिवशीची अमावस्या खरी असते. मग ते आदल्या दिवशी लागू दे नाही तर दुसऱ्या दिवशी लागू दे, त्याचा प्रश्न येत नाही. कारण आपल्याला असं वाटतं की अरे अमावस्या आज लागली म्हणजे आजपासून हे करावं का, नाही. तो गोल ज्या तारखेला आहे त्या तारखेचा तेवढा सोडायचा असतो. आता बरेच जण सोडतात, बरेच जण करतात. बरं, आता जर तुम्हाला स्वामींचे पारायण करायचे असतील, बऱ्याच जणींचा अशा कमेंट आहेत की 108 पारायण करायचे, चांगली गोष्ट आहे. 108 पारायण ही सेवा खूप मोठी आहे मी म्हणेन. 108 दिवस लगातार एकही दिवस खंड न पाडता केलेलं पारायण म्हणजे 108 दिवसाचं पारायण.
काही जणांचं म्हणणं आहे तर मी आज केलं आणि उद्या जर मला गावी जावं लागलं, जावा बिंदास्त, पण सकाळी तुमचं वाचन करून जावा किंवा संध्याकाळी येऊन वाचा. एकही दिवस गॅप पाडायचा नाही. तुम्हाला कळलं असेल, 4 महिन्याचा कालावधी जातो. मी ह्या घराचं बांधकाम सुरू झालं तर डिसेंबर महिन्यात आणि मी तिथूनच माझ्या मार्गशीर्षातील शेवटच्या दिवसापासून मी सुरुवात केलेली. 108 पारायण माझे निर्विघ्नपणे कुठले अडथळे न येता पूर्ण झाले. मी 108 पारायण केले ते फक्त घराला कुठल्याही अडचणी येऊ नये, कारण घराची तर सुरुवात झालेली होती, पण महाराजांच्या कृपेने कुठलीही अडचण आली नाही, छान पार पडलं. तुम्हालाही स्वतःचं घर व्हावं इच्छा असेल, तुमची इतर कोणतीही इच्छा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही 108 दिवसाचं पारायण करू शकता. पण त्याच्यामध्ये अडचणींचा सामना भरपूर करावा लागतो. काही इमर्जन्सी येतात, गावी जावं लागतं. बऱ्याच जणींना असं एक होतं की तब्येत बिघडते, काही ना काही तर होतं, मग त्याच्यामध्ये कसं करणार? हा खूप मोठा 108 दिवसाच्या पारायणाला एक म्हणतात ना आव्हान असतं, जे मला पण आलेलं होतं. त्यावेळेला आजीची तब्येत एवढी खालावलेली, अक्षरशः पै पाहुणे येऊन गाड्याच्या गाड्या भरून जात होते, का तर आता उठत नाही यातून, कारण तिची अवस्था तशीच होती. मी त्या ह्याच्यात तिला बघायला कशी गेली, जे आपले 4 दिवसाचा टाइम असतो ना त्याच्यामध्ये मी गेलेली होती, कारण 4 दिवसाच्या ह्याच्यामध्ये आपण ते दिवस सोडायचे आहेत. ते खंड पडलं होत नाही, कारण ते आपलं नैसर्गिक आहे. पुरुषांनी केलं तर त्यांचे कंटिन्युअली होणार आहेत, पण आपलं होत नाहीये. 5 दिवस तरी आपल्याला ते सोडावे लागतात. तर त्या 5 दिवसामध्ये तुम्ही जी अशी काही असतील ती कामं करू शकता. मी त्यावेळेला तसंच करून मग मी ते पण सगळं केलं आणि हे पण केलं. असो, नियम काय आहेत? बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की पूजा मांडावी लागते का? अजिबात नाही. डेली रोजची देवपूजा जी आहे तीच करायची. शक्य झालं तर तुम्ही 108 दिवस सुरू आहे पारायण तोपर्यंत तुम्ही डेली स्वामींचा अभिषेक करू शकता. मी करत होते ते पण असं कधीतरी एखाद्या वेळेस हे होऊन जायचं घाई गडबडीमध्ये, पण अभिषेक करून आहे तसं आता देवघरामध्ये जसे आहेत स्वामी रोज पूजता तशीच पूजा करायची आहे. आणि आपल्याला वाचन काय करायचं आहे तर स्वामी चरित्र सारामृत जे ग्रंथ आहे, जी पोथी आहे, त्यातील पहिल्यांदा आपल्याला तारक मंत्र घ्यायचा आहे. त्याच्या आधी पण एक आहे जे मी सांगितले स्वामी स्तवन, तिथून सुरुवात करायची. त्याच्यानंतर एक माळ आपल्याला तारक मंत्र घ्यायचा आहे, एक माळ आपल्याला जप करायचा आहे, म्हणजे 108 स्वामींचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर तारक मंत्र जो आहे तो एकदा तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर 1 ते 21 अध्याय अखंड ग्रंथ ज्या वेळेला तुम्ही पूर्ण करता त्याच वेळेला तुमचं ते एक पारायण होतं. काही जणांचा गैरसमज असा आहे की रोज एक अध्याय वाजला की एक पारायण होतं. नाही, कमीत कमी सांगते तुम्हाला या सेवेला 0.75 तास ते 1 तास लागतो. डेलीचा 1 तास असे 108 दिवस तुम्हाला ते करावं लागणार, तेव्हा कुठे तुमचे पारायण पूर्ण होतात. 1 ते 21 अध्याय जेव्हा तुम्ही पूर्ण करता त्यावेळेला ते एक पारायण होतं.
आता हे पारायणाचं कळलं. परान्न घ्यायचं का? परान्न मी पाळलेलं होतं, पण ज्यावेळेला मी आजीसाठी तिकडे बघायला गेले मला तो नियम मोडावा लागला, ज्याला माझ्यासाठी पर्याय नव्हता, कारण मी 1-2 दिवस तिथं होते, त्यामुळे मी 1-2 दिवस खाणार काय, त्यामुळे मी ते एक 50 भर झालते. पुन्हा असं मला प्रॉब्लेम आल्यानंतर मी आपलं परान्न बाहेरचं घ्यायला चालू केलं. पण जाणून बुजून घ्यायचं नाही. कुठे फिरायला गेलाय, कुठे यात्रेला जत्रेला गेलाय आणि तुम्ही जर खाताय बाहेरचं, हे असं करू नका. इमर्जन्सी असेल तरच तुम्ही ते करा, इमर्जन्सी नसेल तर अजिबात तो नियम मोडू नका. परान्न म्हणजे काय, ते काय पाप असतं असं तसं काही नसतं. असं कसं असतं, कोण कशा पद्धतीनं बनवतं, कोण कुठल्या ह्याच्यात बनवतं आणि आपण ते खातो, याला म्हणून तो एक वंदनाचा नियम केलाय की पारायण. पण ह्या पारायणाला तुम्ही पारायणाचा नियम पाळला तरी चालेल, पण शक्यतो होता होईल तेवढं जर शक्य झालं तर घरातलं खा. दुसरी गोष्ट, याचं उद्यापन कसं करायचं, तर काही नाही आहे, तुम्हाला 11 मुलं मुली सुवासनी जे कोणी असेल, आता मी मुलंच बोलवते स्वामींच्या ह्याला, सुवासनी बोलवत नाही, तर ते 11 मुलं जे आहेत ती बोलवून घ्यायची, त्यांचे पाय धुयाचे, त्यांना अष्टगंध वगैरे लावायचा, टॉवेल टोपी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही देऊ शकता, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. घरामध्ये स्वामींना जो आवडतो, मग पुरणपोळी असू दे किंवा साधी चपाती भाजी असू दे, तो नैवेद्य बनवायचा आहे आणि तो तुम्ही मुलांना जेवू घालू शकता. आता मुलं जर घातली तर आपण शाळेच्या उपयोगी वही पेन वगैरे अशा गोष्टी आपण त्यांना देऊ शकतो. मी तेच केलेलं होतं, शक्यतो शाळेच्या उपयोगाच्या गोष्टी दिलेल्या होत्या. यथाशक्ती ते पण आहे. आणि एवढं सगळं जर तुम्हाला जमत नसेल, तुमची कंडिशन जर नसेल, एक लक्षात ठेवा की असेल तर करत जा, नसेल तर प्रॉब्लेम नाहीये. पण असताना पण जर कुठं तुम्ही करत असाल तर तसं नको व्हायला, कारण कसं असतं ना की देणारा तोच आहे, त्यामुळे त्याच्यासाठी आपण एखादी गोष्ट करताना थोडंसं हे करायचं नाहीये. आणि चांगली गोष्ट आहे ना, चांगली वस्तू जाते किंवा चांगलं काहीतरी होतंय, वाईट तर काही होत नाहीये, ज्याला कोणाला जाणार आहे तो फेकून तरी देणार नाहीये, ते नुकसानकारी तर नाहीये, त्यामुळे ते बिनधास्त तुम्ही करा. आता हे तुम्हाला पारायणाचं कळलं असेल, साधा सिंपल आहे. मग तुम्ही 21 दिवसाचं करा, 51 दिवसाचं करा किंवा 108 दिवसाचं करा, कोणताही नियम वेगळा नाही. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, कोणत्याही नियमांच्या अटींच्या म्हणजे टेन्शन घेऊ नका. मग तुम्ही प्रकट दिन ज्या दिवशी आहे त्या दिवसापासून तुम्ही 108 पारायणाला सुरुवात करू शकता, किंवा प्रकट दिन आहे तेव्हापासून तुम्ही 7 दिवसाचं पारायण करू शकता, किंवा प्रकट दिन येईपर्यंत तुम्ही 7 दिवसाचं पारायण पूर्ण करू शकता. आता यातून पण तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट करा की बाबा तुम्हाला आणि कुठले प्रश्न असतील. बाकी टोटली जे व्हिडिओ आहेत त्या सगळ्यांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला टाकणार आहे, पुन्हा एकदा ते पण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. मला जेवढं शक्य होईल तेवढी मी माहिती तुम्हाला दिलेली आहे. 7 हॉर्सबद्दल माहिती होती, तुमचे दादा आलेले आहेत. आला की पहिला पॅन्थर, बाकी काही नाही. ते काय आमचं आम्ही गेलो तेच की म्हणजे बोली आम्ही आमचं काय करणार, आम्हाला विचार सुद्धा नाहीये.
मग बाबली पिल्या चला हे बघ धर.
जीव की प्राण झालाय पॅन्थर.
कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे?
असो, मला आता तुम्हाला अजून एक सांगायचं होतं की मला घोड्यांच्या ह्याच्याबद्दल कमेंट भरपूर आहेत की ताई घोड्यांच्या फ्रेमबद्दल माहिती दे, माहिती दे. सांगते मी तुम्हाला घोड्यांचं कसं आहे सांगते. एक ज्याच्यामध्ये सूर्य असेल, दोन ज्याच्यामध्ये पाणी असेल, असे जर फोटो असतील तर ते आपल्याला पूर्वला किंवा ईशान्येला अशा भिंतीला आपल्याला लावायचे आहेत. इकडे लावू नका, तोंड दक्षिणेकडे होतं. तुम्ही घोडे दिशा कोणती लावताय ते कधी महत्वाचं येतं, सूर्य आणि पाणी असेल तरच महत्वाचं येतं की बाबा तुम्हाला अशा दिशेलाच लावायचं आहे की जिथं ते जलतत्व म्हणा किंवा अग्नितत्व म्हणा. आता सूर्य सूर्य कुठे उगवतो, पूर्वेला उगवतो, ह्या हिशोबानं. बरं, हिरवळ असेल, गवत असेल खाली तर तुम्ही उत्तर भिंतीला लावू शकता. पण सांगते, घोडा कधी घोड्याचं म्हणजे पेंटिंग लावताना कधीही घोडे आत येताना दिसले पाहिजे. आता तुम्ही असं बसलाय, तिथं फ्रेम लावले तर ते घोडे तुम्हाला आत येताना दिसले पाहिजे. तुम्ही इतर कुठल्या दिशेला लावले ते बाहेर जाताना जे दिसतात. आता आपल्या घरात आपण लावल्यानंतर कळते की बाबा हे बाहेर चाललेत का आत यायला लागलेत. कधीही कोणतंही पेंटिंग असू दे ते बाहेर जाताना दिसता कामा नये अशा हिशोबाने लावा. उधळलेले, चिडलेले, उग्र स्वरूपाचे घोडे आपल्याला घरात लावायचे नाहीत. शांत असणारे किंवा पळणारे घोडे असे तुम्हाला घोडे करायचे आहेत. एका ताईची कमेंट होती की माझे घोडे असे धुरळा उडवल्यागत आहेत, तर ते धुरळा उडवलेल्या घोड्यांचं काय असेल हो, धूळ दिसते म्हणतात त्यांच्या फ्रेममध्ये, उधळलेले आहेत ते घोडे. शक्यतो तसे लावू नका, साधे सिंपल आपले रेग्युलर जे येतात ते लावा. आता वर आपला जो आहे ना ते असे म्हणजे पाण्यातून पळायला लागलेले घोडे आहेत, पण ते असे उग्र नाही आहेत. आम्ही पूर्वेला लावलेला आहे. काल भरपूर कमेंट होत्या की दादाची तब्येत बरी नाही का, दादाचे डोळे सुजलेले आहेत, चेहरा सुजलेला आहे.
वेल्डिंग नव्हतं आणि त्यात दाढी राखली की जरा जास्त हे वाटतं.
ए आर्यन ठेव त्याला रे बाबा, काय चल म्हणता येईल.
टेडी बिअर आहे माझा.
तर सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हमूमारसनी खूप सारं प्रेम आणि खूप सारे मेवण्यासनी सुद्धा प्रेम, दादासनी सुद्धा प्रेम. तर मी जी फ्रेम केली ना ती मी गुगलवर सर्च करून तो फोटो मी कॅप्चर केला आणि तो कॅप्चर मी प्रिंट मारून आणून त्याची फ्रेम तयार केली. तो मला प्रिंट मारून जर म्हणला तरी स्वस्तच पडला, कारण का मी ऑनलाईन चौकशी केली होती त्या फ्रेमची 20,000 25,000 फ्रेमची.
असं चला, दादाचं बोलणं काय कंटिन्यू होईना, काही ना काय तर फोन येतो, काय तर चालूच असते. मी व्हिडिओचा एंड करते. तुमच्या दादाशी उद्या तुम्ही गप्पा मारा. हा बाद झालं दादाचं कौतुक.
सर्वांना श्री स्वामी समर्थ, सर्वांना बाय.
बायको जळते म्हणा माझ्यावर,
ते तर आहेच, ठरलेलंच आहे ते, बघवत नाही, जळकुटी आहे.
तिला बघवत नाही म्हणा, ते जळकुटी आहे म्हणा, एक नंबरची
हां,
मम्मी जळकुटे.
कुचकी आहे म्हणा,
मम्मी कुठे?
कुचकी नासकी सडकी वडकी सगळं आहे,
कपटी आहे म्हणा.
ते तर ठरलेलेच आहे.
त्याला पहिलं
तूच म्हणली जाणी आता आम्ही काय त्या वय म्हणलं, आम्ही फक्त आम्ही काय बोललो, आमच्या तोंडात काय शब्द काढलाय?
बायको खूप चांगली आहे, बायको खूप गुणाची आहे.
ऐकायचे बंद झाले.
आ?
बायको खूप माझी चांगली आहे. हा.
आ?